श्री स्वामी समर्थ. श्रोते हो, प्रत्येकालाच प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये प्रत्येक नवीन गोष्टींची चाहूल असते. जसं एखाद्या तरुण मुलीला आणि एखाद्या तरुण मुलाला जशी लग्नाची चाहूल असते, काळांतराने तेच रूप आई-वडिलांच्या याच्यामध्ये स्वीकारण्यासाठी असते. म्हणजे काय, तर आपल्याला पालकत्व यावं असं प्रत्येक आई-वडिलांना वाटत असतं. आणि तशीच आजचाही अनुभव आहे. तर एका मावशींना म्हणजे त्यांनाही आजी होण्याचं स्वप्न हे त्यांच्या डोळ्यासमोर त्यांना बघायचं होतं. म्हणजे लग्नाला बरीच वर्ष झालेली होती, तरी ते सुख त्यांच्या पदरात नव्हतं. तर चला आजचा अनुभव आपण ऐकूया. सर्वात प्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार मुजरा करून आजच्या खूप सुंदर आणि छान अनुभवाला आपण सुरुवात करणार आहोत. मावशी म्हणतात, माझ्या घरी जे काही सुख आलेलं आहे, म्हणजे माझ्या पदरी जे सुख मिळालं आहे ते स्वामी सेवेनेच मला मिळालं आहे. माझ्या मुलाच्या लग्नाला 6 वर्षे पूर्ण झालेली होती, तरीही त्यांना मूलबाळ होत नव्हतं. आणि आपल्या समाजामध्ये तुम्हाला माहितीच आहेत की एखाद्या स्त्रीला जरी वर्षभर लग्न झाल्यानंतर वर्षभर जरी दिवस नाही राहिले, त्याच्यानंतर तिची कशी विचारपूस केली जाते किंवा तिला कसे टोमणे मारले जातात. घरातले तर मारत नाही, पण बाहेरचेही मारतात, पण काही काही घरांमध्ये घरातलेही मारतात. पण आम्ही तसं काही करत नव्हतो, कारण मी पण एक स्त्री होती, मलाही माहिती आहेत की एका स्त्रीचा त्रास काय असू शकतो. तर मी प्रत्येक जबाबदारीला, अगदी प्रत्येक समस्येला मी तिच्यासोबत, मीही तिच्या पाठीशी उभी राहून मी तोंड देत होती. आणि जे कोणी काही बोलत होते त्यांना मी सांगत होते की असं नाही आहे की लग्न झाल्या झाल्याच प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुख येतं, काळांतराने येतं, असंही असतं. पण असो म्हणे, ते त्यांची बुद्धी होती आणि ती माझ्या बुद्धीला पटणारं नव्हतं. मग संततीसाठी आम्ही खूप सारे दवाखाने केले, जे कोणी सांगेल तिथं आम्ही जायचो, सगळं काही करायचो, पण काही उपयोग होत नव्हता. या सर्व गोष्टींचा खूप मानसिक त्रास होत होता आणि पैसे तर जातच होते. यासाठी कोणी काही उपाय सांगितले तर आम्ही खूप आशेने सर्व प्रयत्न करत होतो. अगदी म्हणतात ना की प्रत्येक गोष्टीला आपल्या लेकरांना आपल्याला मोटिवेट करायचं असतं. अगदी तशाच प्रमाणे मी माझ्या सुनेला आणि माझ्या मुलाला प्रत्येक याच्यामध्ये मोटिवेट करत होती की नको बेटा, त्रास करून घेऊ नका, होईल, तुमच्याही पदरात नक्कीच हे सुख लवकरात लवकर मिळेल. पण कधीतरी कुठंतरी एक पदराच्या आड डोळे लपवून मी सुद्धा रडायची की मी माझ्या मुलांना समजवते, पण मला कोण समजवणार.
कारण मलाही आजी व्हायचं होतं. मलाही आजी शब्द ऐकायचा होता. मावशी सांगतात, यासाठी कोणी काही उपाय सांगितले तर आम्ही ते खूप आशेने करायचो, पण पदरी निराशाच पडायची. शेवटी डॉक्टरांनी व नातेवाईकांनी तुम्ही सर्व सोडून एखादं मूल दत्तक घेण्याचा सल्ला आम्हाला दिला. परंतु एक दिवस आमच्या घरी आमचे एक दूरचे पाहुणे आलेले होते आणि असाच विषय निघता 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 त्यांनी मला असंच विचारलं की ताई, अजून सुनेला दिवस नाही गेले का हो? मी खूप निराश होऊन मी त्यांना सांगितलं की नाही ना ताई, अजून काही नाही आहे तसं. आम्ही खूप सारे दवाखाने केले, जो कोणी काही उपाय सांगितले तेही सगळे केले, पण काही अजून आमच्या पदरी आशा आलेली नाही. त्या ताईंनी आम्हाला सांगितलं, ताई तुम्ही वेळ गमावू नका. तुमच्या जवळ जिथं कुठं मठ असेल स्वामी समर्थ महाराजांचा, त्या मठामध्ये जा आणि संतती प्राप्तीसाठी जी काही सेवा मिळेल ती सेवा अगदी तुम्ही मनोभावे करा. तुम्ही नक्कीच तुम्हाला यश त्याच्यामध्ये मिळेल. आणि तिथंच कुठंतरी मला जणू जसा एक सूर्य चमकतो आणि त्याची किरणं आपल्यावरती पडतात, तसंच मला काहीतरी जाणवलं की म्हणजे मला एक आशेचा किरण मिळाला. आणि मला स्वामी काय मला माहिती नव्हते, फक्त ऐकून होते, पण एवढं काही मी जवळ कधी म्हणजे म्हणतात ना आपण जोपर्यंत आपल्याला काही त्या गोष्टीचा हे नसतो तोपर्यंत आपण त्याच्या जवळही जात नाही. अगदी तसाच प्रकार म्हणा काहीतरी. मला स्वामी कोण मला माहिती नव्हते, मी फक्त नाव ऐकलेलं होतं. विचारपूस करत करत आम्हाला समजलं की बाबा इथं इथं मठ आहे. मग आमच्या गावाच्याच बाजूला असलेल्या एका गावामध्ये मठ होता. मी माझ्या सुनेला घेऊन तिथं गेली आणि सांगितलं की असा असा प्रॉब्लेम आहे, लग्नाला एवढी एवढी वर्ष झालेली आहेत, आम्ही खूप सारे दवाखाने केले. आणि तिथं म्हणजे ज्या ताईंनी आम्हाला सेवा दिली त्या ताईंनी आम्हाला एवढंच सांगितलं, मावशी तुम्हाला आता कुठंच जायची गरज नाही आहे, तुम्ही अगदी योग्य ठिकाणी आलेला आहात आणि तुम्ही येत्या काही दिवसांमध्ये लवकरच आनंदाची बातमी आणि लवकरच पेढे आम्हाला घेऊन याल. मला अगदी माझ्या आनंदाला पारावर नव्हता. आणि त्या ताईंनी आम्हाला सगळ्या सेवा दिल्या, सगळ्या सेवा समजावून सांगितल्या. आमच्या घरात प्रतिमासुद्धा नव्हती स्वामी समर्थ महाराजांनी, म्हणजे महाराजांचं अधिष्ठानसुद्धा नव्हतं. त्या ताईंनी मला सांगितलं, मावशी तुम्ही सगळ्यात पहिले तुमच्या देवारात स्वामी महाराजांचे अधिष्ठान स्थापन करा. मी तसंच त्या ताईंनी सांगितल्याप्रमाणे मी केलं आणि माझ्या सुनेने आणि माझ्या मुलाने दिलेल्या ज्या सेवा आहेत त्या ताईने त्या अगदी मनोभावे केल्या. कृष्णाची सेवा केली, जे काही सारामृताचे पाठ होते तेही तिने केले. रोज 11 माळी जप होता तोही तिने केला. आणि रोज महाराजांना एकच विनंती असायची की महाराज लवकर आनंदाची बातमी मिळू द्या, लवकर आनंदाची बातमी मिळू द्या. आणि खरंच काही दिवसांनी म्हणजे सेवा करता करता त्यांना काय त्यांच्याही प्रारब्धाचे काही भोग असतील की ते त्या सेवेतून ते संपले. आणि अवघ्या 4 महिन्यानंतर आम्हाला चाहूल लागली ती आनंदाच्या बातमीची. आणि खरंच त्या दिवशी एवढं भरभरून रडायला आलं, की मी देव्हाऱ्यासमोर मी बसून एवढे धसाधसा रडलेले होते. कारण गेली 6 वर्ष मी माझ्या मुलीला आणि सुनेला मी मोटिवेट करत होते, पण मला कोणी मोटिवेट करणारं नव्हतं. मला कोणी पाठबळ देणारं नव्हतं. आणि त्या दिवशी मला खरा आधार माझ्या स्वामींचा वाटला, की माझ्या आयुष्यातही मलाही कोणीतरी माझा पाठीराखा आलेला आहे आणि ते माझे स्वामी आहेत. अगदी म्हणजे या मावशी जेव्हा सांगत होत्या तेव्हा ऐकताना सुद्धा डोळे पाणावत होते. आजही पाणवत आहेत, कारण हे दुःख काय असतं हे ज्याला मिळत नाही त्यालाच माहिती असतं. मावशी म्हणतात, मी देव्हाऱ्यासमोर बसून मी एवढी रडले, एवढी रडले आणि खरंच मला त्या दिवशी माझ्या प्रत्येक प्रश्नाची उत्तरे मिळाली आणि स्वामी महाराज जणू जसे माझ्याशी हसत होते. आणि त्या दिवशी अगदी आनंदाचा पारावार माझ्या घरामध्ये राहिला नाही, अगदी जल्लोषच होता. आणि काही दिवसांनी माझ्या घरामध्ये लक्ष्मी स्वरूपामध्ये माझी नात जन्माला आली. याचा मला खूप आनंद झाला, की महाराजांनी दिलं 6 वर्षानंतर, पण माझ्या घरामध्ये एक लक्ष्मी स्वरूप माझ्या घरामध्ये माझे नात पाठवले. आणि आज गुण्या गोविंदाने आमचा संसार, माझ्या मुलाचा संसार खूप सुरळीत चालू आहे. आणि आता काही दिवसामध्ये लवकरच दुसऱ्या बाळाची चाहूल आम्हाला, म्हणजेच आमच्या घरात दुसरंही बाळ येणार आहेत. मावशी म्हणतात, खरंच आहे, स्वामी सेवेमध्ये एवढं बळ आहे की तुम्ही जेवढी मनोभावे कराल, मनापासून कराल आणि ती जर सेवा तुम्ही केली तर आपली आई जी स्वामी रूपी आहेत, म्हणजे आपली स्वामी माऊली, ती कधीही तुम्हाला निराश होऊ देणार नाही. घेईल तुमची परीक्षा, अगोदर खूप परीक्षा घेईल, पण त्यात नक्कीच तुम्हाला प्रश्नही तीच देणार आणि उत्तरही शोधू लागण्यास तीच तुम्हाला मदत करणार. तर मावशी म्हणतात, सेवा करा, सेवेकरी व्हा आणि नवीन सेवेकरी हे नक्कीच जोडत राहा. कारण आपल्याला जे काही सेवा आहे ते आपल्याला उशिरा उमगत झाली, पण एखाद्या सेवेकऱ्याला त्याच्या लहान वयात म्हणा किंवा त्याच्या तरुणपणात म्हणा जर मिळाली तर त्याचं पुढचं जे आयुष्य आहे ते सुखकारक आणि सुखमय होतं. तर इथंच मी माझा अनुभव संपवते असं मावशी सांगतायत आपल्याला. श्रोते हो, बघा, अगदी अनुभव सांगताना सुद्धा माझ्याही डोळ्यात पुन्हा पाणी आलं. का? तर हे अनुभव असे असतात की ज्याला खरोखर स्वामी कळले त्यांनाच ते अनुभवता येतं आणि त्यांनाच ते कळतं की स्वामी सेवा काय आहेत आणि स्वामी काय आहेत.
असो, महाराजांनी खूप छान सेवा करून घेतली मावशींकडून, मावशीच्या सुनेकडून आणि त्या दादांकडून. आज मावशी म्हणतात आम्ही खूप सुखाने आहोत. असो, ते सुखातच राहो. मावशींचं नाव आहे कोमल कदम आणि मावशी म्हणतात की माझ्या आयुष्यात जे सुख आलं ते तुमच्या सगळ्यांच्या आयुष्यात येवो, असंच मावशी आपल्याला सांगतायत. तर श्रोते असो, आजची केलेली सगळी सेवा स्वामीचरणी अर्पण करूया. पुन्हा नवीन एका कथेसोबत, एका विषयासोबत आपण पुन्हा भेटणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्हालाही जर तुमचा अनुभव सांगायचा असेल तर नक्कीच मला खाली कमेंट्स करा. आपल्या व्हिडिओच्या खाली जे काही कमेंट बॉक्स असतात तिथं कमेंट्स करा. मी नक्कीच तुमच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करेल, जेणेकरून तुमचेही छान छान जे काही स्वामी सेवेचे अनुभव असतील तेही तुम्हाला इथं मांडता येतील. तर चला श्रोते हो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.